नमस्कार मंडळी, मी आहे मीना. Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपल्याला बनवायचा आहे Anniversary Cake. तर बघा, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, तर या दिवसांमध्ये लग्नाचे वाढदिवस हे बऱ्याच जणांचे असतात आणि बर्थडे पण असतात बऱ्याच जणांचे. त्यामुळे या दिवसांमध्ये केकच्या ऑर्डर ह्या खूप मिळतात. तर अशाच प्रकारचा आज आपल्याला Anniversary Cake बनवायचा आहे अर्धा किलोमध्ये. तर हा केक हार्ट शेपमध्ये पण बनवतात, राऊंड शेपमध्ये पण बनवतात. कस्टमरची जशी डिमांड असली तसा आपल्याला हा केक बनवून द्यायचा असतो. तर बघा, आता इथे घेतलेला आहे मी गुडरिच कंपनीचं प्रीमिक्स. तर इथे मी घेतलेला आहे तीनशे ग्रॅम प्रीमिक्स. तर मला हा थोडा जास्त केक बनवायचा आहे, अर्धा किलोपेक्षा जास्त याचं वेट यायला पाहिजे, म्हणून मी इथे प्रीमिक्स हे जास्त वापरलेलं आहे. तर आता हे जे केक आहे, तर हा केक आपला सॉफ्ट होण्यासाठी इथे मी शुगर सिरपने त्याला सोक केलेला आहे आणि हे छानपैकी असं सोक व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्या बोटाला याचा ओलसरपणा यायला पाहिजे. तर अशा प्रकारे हे केकचा जो बेस आहे, तर हा बेस असा सोक व्हायला पाहिजे शुगर सिरपने. तर आता यावर टाकलेलं आहे मी क्रीम. तर बघा, आता इथे मी ट्रोपोलाइट कंपनीचं क्रीम वापरते. तर हे क्रीम आपल्याला पूर्ण इथे ह्या केकवरती स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि आता आपण ह्या केकचे तीन लेयर केलेले आहे आणि तीन लेयरपैकी आपण जो मधला लेयर आहे केकचा, तर तो आधी खाली ठेवलेला आहे आणि मग नंतर आपण जे दोन लेयर आपले राहतील तर ते आपण एकावरती एक नंतर ठेवणार आहोत. तर आता इथे घेतलेला आहे मी क्रश. तर आपल्याला बनवायचा आहे बटरस्कॉच फ्लेवरचा केक. तर या केकची ऑर्डर मला आलेली होती आज, तर त्या फ्लेवरचा केक आपल्याला बनवायचा आहे. तर बघा मंडळी, केव्हाही केक आपण जेव्हा बनवतो तर तेव्हा आपण जे मटेरियल आहे तर ते मटेरियल छान वापरायचं, इम्पॉर्टंट मटेरियल वापरायचं. आणि कसं आहे, आपल्याला कस्टमरला जर हा केक आवडला तर तो आपल्याला पुन्हा केकची ऑर्डर देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण जे पहिली स्टेप आहे ती केलेली आहे आणि दुसऱ्या स्टेपला सुद्धा आपण जे पहिल्या पहिल्यांदा जे केलेलं होतं, शुगर सिरपने सोक केलेलं होतं, त्यावरती बटरस्कॉच नट्स टाकले, तर दुसऱ्या स्टेपला पण आपल्याला तेच करायचं आहे. तर बघा, आता या दुसऱ्या मी जी लेअर आहे ती ठेवलेली आहे आणि त्याला वरून क्रीमने कव्हर केलेलं आहे. तर आता हे तिसरी लेअर मी ठेवते आहे. तर बघा, आता या क्रीममध्ये मी येलो कलर मिक्स केलेला आहे. तर आपल्याला थोडं ऑफ व्हाईट असा इथे कलर पाहिजे आहे. तर आता हे तीन लेअर ठेवून झाल्यानंतर आपल्याला ह्या क्रीमने हा केक जो आहे आपला तो पूर्ण कव्हर करायचा आहे. तर मंडळी, आता ही माझी व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर आलेली आहे. तर काय झालं, आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मला गावाकडे थोडं राहावं लागलं कामानिमित्त, म्हणून माझी व्हिडिओ आलेली नाही. तर आता मी घरी आलेली आहे आणि म्हटलं चला आता आता तुमच्यासाठी डेली व्हिडिओ ह्या अपलोड करायच्या. तर मला काल ही केकची ऑर्डर आलेली होती, तर म्हणून ही केकची ऑर्डर मी तुमच्यासाठी आज इथे घेऊन आलेली आहे.
तर बघा आता आपण साईडने सुद्धा ह्या केकला छान डेकोरेशन केलेलं आहे. आपल्याकडे प्लॅस्टिकचा कोंब होता तर त्याला कोंबने मी साईडने सुद्धा डेकोरेशन केलेलं आहे. आणि आता हा पूर्ण केक आपला कव्हर झालेला आहे क्रीमने. तर अर्ध्या तासासाठी आपल्याला हा केक फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आणि बघा आता जो येलो कलर आपण क्रीममध्ये टाकलेला होता तर त्यात मी रेड जेल कलर टाकलेला आहे. आणि जे आपलं फ्लावर नोझल आहे तर त्या नोझलने आपल्याला इथे ह्या केकवरती फ्लावरने डेकोरेशन करायचं आहे. तर बघा मंडळी, Anniversary Cake जर म्हटला तर त्याला आपल्याला छान असा लुक द्यावा लागतो आणि त्याशिवाय आपला केक व्यवस्थित वाटत नाही. आणि ॲनिव्हर्सरी ज्यांची असते तर त्यांनासुद्धा खूप आनंद होतो. आपण जर असा डेकोरेटिव्ह केक जर दिला तर त्यांना पण खूप आनंद होतो. आणि बघा आता आता हे मी क्रीम भरून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी व्हाईट क्रीम टाकलेला आहे. बाजूला रेड कलरचा क्रीम ठेवलेला होता आणि त्याच्यामध्ये मी व्हाईट क्रीम टाकलेला होता. म्हणजे आपल्याला हे जे फ्लावर आहे तर हे दोन कलरमध्ये मिळणार आहे. तर बघा आता इथे जे फ्लावर तयार होत आहे तर हे रेड कलरचं आलेलं आहे. आणि फ्लावर तयार करताना आपली जी मोठी बाजू असते ती खाली ठेवायची आणि जी बारीक बाजू असते नोझलची तर ती वरती करायची. म्हणजे आपलं जे फ्लावर आहे हे खूप छान तयार होतं. आणि फ्लावर ठेवताना केव्हाही खाली थोडा क्रीम टाकायचा आणि मग त्याच्यावरती हे आपलं फ्लावर ठेवायचं. तर एका फॉकच्या साहाय्याने मी ते फ्लावर तिथे ठेवते आहे. तर अशा प्रकारचा दुसरा फ्लावरसुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. बघा आता इथे आपली ही फ्लावरची शेड जी आहे ती थोडी बदललेली आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही वेगवेगळ्या फ्लावरचे कलरमध्ये जर फ्लावर तयार केले तर तुम्हाला वेगवेगळे फ्लावर पण केकला डेकोरेशन करायला मिळतील आणि आपला केकसुद्धा खूप छान दिसेल. तर बघा किती सुंदर फ्लावर इथे तयार होत आहे. तर हे जे नोझल आहे तर हे नोझल तुम्ही दुकानातून नक्की आणा आणि अशा प्रकारे फ्लावर तुम्ही तयार करा. जर तुम्हाला ॲनिव्हर्सरी केकची ऑर्डर आली तर तुम्ही हे नोझल नक्की आणा आणि अशा प्रकारे केक तयार करा. तर बघा आता हे दुसरं फ्लावरसुद्धा आपल्याला ह्या केकवरती मी इथे फॉकच्या साहाय्याने ठेवते आहे. अगदी हल अलगद आपल्याला इथे काम करायचं आहे, एकदम हार्ड वर्क इथे करायचं नाही. आणि अशा प्रकारे सर्व फ्लावर मी इथे तयार करून घेतलेले आहे. आणि इथं इथे घेतलेलं आहे मी नूरचं चार नंबरचं नोझल. तर बघा आपल्याला इथे पान वगैरे काढायचे नाही, थोडंसं असं वेगळं डेकोरेशन इथे बनवायचं आहे आपल्याला. तर मंडळी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी हे Anniversary Cake कसा बनवायचा ते दाखवलं आहे. तर आता हे एवढं डेकोरेशन झाल्यानंतर आपल्याला साईडने सुद्धा याला डेकोरेट करायचं आहे. तर मी इथे छोटं नोझल घेतलेलं आहे नूरचं, नूर कंपनीचं छोटं नोझल घेतलेलं आहे आणि जेलने मी इथे हॅप्पी ॲनिव्हर्सरी असं नाव टाकलेलं आहे. तर जेलमध्ये मी रेड कलर टाकलेला होता आणि त्याच्यावरती हे नाव टाकलेलं आहे. आणि बघा मी वरती सुद्धा असे गोल्डन जे बॉल आहे ते बॉल ठेवलेले आहे, साईडने सुद्धा शुगर स्प्रिंकल होते माझ्याकडे ते ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे आपला हा केक इथे रेडी झालेला आहे.